तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया कोल्हापूरचे श्रीयुत विनायक गोपाळ पागे यांनी लिहिलेली आठवण, याचा भाग पहिला. संतांचा महिमा स्थलकालातीत. काही जणांकडे लेखनशैली नसल्यानं त्यांच्या स्मृतींचं शब्दांकन होत नाही. स्वामीभक्त श्रीयुत पागे यांनी अनेक बंधू भगिनींचे अनुभव संकलित करून आपली स्वामी प्रीती दाखवली आहे. ऐकूया हे अनुभव. स्वामी स्वरूपानंदांच्या संदर्भात कोल्हापूर येथील ब्रह्मेश्वर बागेत राहणाऱ्या एक वयोवृद्ध तपोवृद्ध सांप्रदायिक परमपूज्य आजीबाई म्हणजे तीर्थरूप सावित्रीबाई कुलकर्णी यांच्याकडून जी थोडी बहुत माहिती मिळाली ती याप्रमाणे. श्री स्वामींचं नाव सुमारे 6-7 वर्षांपूर्वी ऐकलं. त्यापूर्वीच आमच्याकडे विजापूरचे श्री सद्गुरू रामचंद्र महाराज तिकोटेकर यांची एक दुर्मिळ प्रतिमा व सेवेसाठी त्यांच्या काष्ठपादुका, त्यांच्या अंगावरील शालीचा तुकडा इत्यादी वस्तू होत्या. विजापूरचे सद्गुरू रघुनाथ महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली साधनाही सुरू होती. उत्कट भक्तिप्रेमाचे अनुभवही अधूनमधून प्रत्यही येत व येतात. मुलगा रामभाऊ स्वामींचं प्रथमच दर्शन घेऊन रत्नागिरीहून आल्यानंतर त्यांना आपणही भेटावं असं वाटू लागलं. परंतु पाय अधू झाल्यानं वृद्धापकाळी अशक्तपणामुळं प्रत्यक्ष भेट कधीच होऊ शकली नाही. 4-5 वर्षांपूर्वीचा त्यांचा अनुभव म्हणजे सकाळी 5-5:30च्या सुमारास त्यांच्या अंतर्मनात श्री रामचंद्र महाराज म्हणतात, ते बघ गोडबोले, तुला पाहायचे होते ना, ते आलेच पहा.
आणि वर नजर करून पाहता गांधी वेशात, कपाळावर तिलक, डोळ्याला महात्मा गांधींप्रमाणे चष्मा लावलेला, तेजःपुंज गोरापान असा चेहरा बराच वेळ उघड्या डोळ्यांना दिसला. आणि शेवटी हेच स्वरूपानंद असं कानी ऐकू आलं आणि दृश्य अंतर्धान पावलं. दुसरा अनुभव, 2-3 वर्षामागे कोल्हापूर इथं श्री जामसंडेकरांकडे गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या भक्तिभावानं साजरा झाला. त्यावेळी तीर्थरूप आजी श्री स्वामींच्या मोठ्या तैलचित्राच्या समोरच खांबाशी टेकून बसल्या होत्या. दुपारच्या आरतीच्या वेळेस ध्यानमग्न असता स्वामींचं सूक्ष्म रूपानं त्या स्थानी झालेलं प्रत्यक्षागमन त्यांना जाणवलं होतं आणि तसं त्यांनी बोलूनही दाखवलं. नंतर 4-8 दिवसातच आजींचा मुलगा म्हणजे श्री रामभाऊ पावसेला श्री स्वामींच्या दर्शनासाठी गेले. श्री स्वामींना उत्सवातील फोटो वगैरे दाखवण्यास नेले होते. त्यात आजींचा फोटो स्वामींनी प्रथमच पाहिला आणि याच आजी यांना मी पाहिलं, उत्सवात त्या खांबापाशी टेकून बसल्या होत्या ना, असा प्रश्न श्री स्वामींनी रामभाऊंना विचारला तेव्हा ते आश्चर्यचकित झाले होते. श्री स्वामींनी 15 ऑगस्टच्या दिवशी समाधी घेतली. त्या दिवशी पहाटेच्या वेळी आजींना जो दृष्टांत झाला त्यात भिंतीवर 3 व्यक्ती बसलेल्या दिसल्या. त्यात तेजस्वी श्री ज्ञानेश्वर महाराज पुष्पमालानी मंडित भरजरी वेशात असून तिथं मुक्ताई सोपानदेव बसले असून श्री निवृत्तीनाथांना घेऊन येण्यासाठी आम्ही चाललो आहो असं मुक्ताई बोलल्याचं कानी आलं. याचा अर्थ दुपारी जेव्हा स्वामींचं महानिर्वाण झाल्याचं वृत्त फोनद्वारा कळलं तेव्हा लागला. 2-3 साधकांना श्री स्वामींनी स्वतः मार्गदर्शन न करता त्यांच्या शंका निरसनासाठी तुम्ही कोल्हापुरात जाता तेव्हा आजींना भेटावं असा मनोदय व्यक्त केला. त्यांच्या भेटीमधून त्या साधकांनी त्यांचं समाधान झाल्याचं सांगितलं.
कोल्हापुरातील दुसरे एक ज्येष्ठ वयोवृद्ध पुण्यपुरुष श्री शिवराम शास्त्री कोडोलीकर हेही श्री रामचंद्र महाराजांचे निस्सीम गुरुभक्त आहेत. त्यांच्या लहानपणीच त्यांना श्री गुंडाक्का महाराज म्हणजे श्री तिकोटेकर रामचंद्र महाराजांच्या कन्या यांच्याकडून गुरुपदेश मिळालेला आहे. 40 वर्षांपर्यंत ते श्री रामचंद्र महाराजांचा समाधी उत्सव कराडजवळ कडेगाव या गावी मनोभावे साजरा करीत आले आहेत. तसंच कोल्हापुरातही तीर्थरूप आजींच्या घरी हा उत्सव प्रतिवर्षी चैत्रवद्य षष्ठीला होत असतो. त्या प्रेमसोहळ्याचा मोठा लाभ गुरुभक्तांना होत असतो. इथल्या श्री रामचंद्र महाराजांच्या परमयोगिनी शिष्या गोदूताई कीर्तने यांनी स्थापन केलेल्या आनंदभुवन या गुरुस्थानाला श्री शिवराम शास्त्री हे बरेच वर्षांपूर्वी आपल्या लहानग्या भाच्यास बरोबर घेऊन गेले असता तिथं श्री रामचंद्र महाराजांचं एक भव्य तैलचित्र आहे. ते पाहून हे महाराजांचं चित्र आहे का असा प्रश्न त्यानं केला असता ते होय म्हणाले. त्याच रात्री त्यांना दृष्टांत झाला, मला चित्र म्हणतोस, मी साक्षात परब्रह्म आहे असं ऐकू आलं. त्यावर त्यांनी मनोमन क्षमा मागून पुन्हा चित्र म्हणून संबोधणार नाही अशी कबुली दिल्याचा अनुभव मोठ्या भावपूर्ण शब्दात सांगितला. तसंच श्री सिद्ध चरित्राची स्वहस्ते लिहिलेली प्रत छापून प्रकाशित होण्याच्या मार्गावर असताना श्री स्वामींनी ती पाहून संतोष व्यक्त करून श्री अभंग ज्ञानेश्वरी प्रत सप्रेम भेट म्हणून दिल्याचंही त्यांनी सांगितलं. श्री स्वामींनी समाधी घेतली ती जागा त्यांना स्वप्नदृष्टांतात प्रत्यक्ष दाखवल्याचंही त्यांनी सांगितलं. ही घटना श्री स्वामींच्या महानिर्वाणाच्या आदलेच दिवशी त्यांच्या अनुभवास आली. श्रीयुत विनायक गोपाळ पागे कोल्हापूरचे यांनी लिहिलेल्या आठवणीचा हा होता भाग पहिला. उद्याच्या भागात आपण या आठवणीचा भाग दुसरा ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.